दिवाळीच्या पाडव्याला विशेषतः भाऊबीजेच्या दिवशी वापरल्या जाणाऱ्या इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो या म्हणीचा अर्थ प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने भंडारा तालुक्यातील पिपरी येथे आज सकाळी नऊ वाजता दरम्यान बळीराजा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या म्हणीप्रमाणे इडा पिडा म्हणजे संकटे आणि बळीचे राज्य म्हणजे राजा बळीच्या राज्यातील सुख समृद्धी. समाजातील सर्व संकटे अडचणी दूर व्हाव्यात आणि राजा बळीच्या राज्यात जशी सुखाची आणि समृद्धीची स्थिती होती तशी स्थिती यापुढे कायम राहावी अशी मनोकामना यावेळी ओबीसी क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केली. ओबीसी क्रांती मोर्चाने बळीराजा दिनाच्या निमित्ताने इडा पिडा टळो बळीचे राज्य येऊ द्या हा नारा बुलंद करत शेतकरी आणि कष्टकरी बांधवांप्रती आपले समर्थन व्यक्त केले. यावेळी ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते आणि शेतकरी भाऊ कातोरे यांनी या सोहळ्यामागचा उद्देश आणि बळीराजाच्या आदर्शांची आजच्या समाजाला असलेली गरज यावर भाष्य केले. शेतकरी म्हणून बळीराजा दिन साजरा करण्यामागची भावना आणि बळीराजाच्या राज्यात अपेक्षित असलेली सुख समृद्धी यावर आपले मत व्यक्त केले. बळीराजा दिनाच्या माध्यमातून ओबीसी क्रांती मोर्चाने केवळ एक सण साजरा न करता शोषणापासून मुक्ती आणि सर्वांसाठी समान आणि समृद्ध जीवनमानाची मागणी शासनासमोर ठेवली आहे.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वच नेते म्हणतात का बळीराजे येऊ दे, बळी सुखावू दे, शेतकरी सुखावू दे. परंतु ज्या बळीराजांचे राज्य होते तीन हजार वर्षापूर्वी, त्यावेळेस शेतकरी आनंदी, सुखामय आणि समाधानी होता. परंतु आजच्या राजकीय व्यवस्थेमुळे शेतकरी हाताळून गेलेला आहे. अन्न आणण्यासाठी तो स्वतः अन्न तयार करते, पण अन्न आणण्यासाठी आणि सर्व आपल्या गरजेसाठी वनवन भटकत आहे. तर म तुमच्या माध्यमातून या दिवाळीनिमित्त मला या राज्याच्या आणि देशाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की बळ्यांचे बळीराजांचे खरं राज्य येऊ द्या आणि सुखसमाधी होऊ द्या.
माझं नाव भाऊ कातोरे. बळीराजा शेतकऱ्या इसवी सन तीन हजार पूर्वी एक शेतकऱ्यांचा राजा होऊन गेला बळीराजा. बळीराजाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुख समाधान आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायचे आणि तो बळीराजा याला कूटनीतीने मारण्यात आला, याला दसऱ्याच्या दिवशी मारण्यात आला आणि सर्व शेतकरी तेव्हा इकडे तिकडे परेशान झाले. त्यावेळेस बळीराजाच्या मुलांनी सांगितलं की आपला बळीराजा हा पाडव्याच्या दिवशी दिवाळीच्या एक दिवसाच्या नंतर येणार आहे. तर सर्व शेतकरी हे बळीराजाची पूजा करतात आणि ते बळीचे राज्य जुन्या पद्धतीचे आहेत ते पुन्हा आल्या पाहिजे याची प्रतीक्षा करत राहतात. बळीराजाच्या काळामध्ये तीन खंड होते. तीन खंडामध्ये तीन सेनापती होती होते मल्हारराव, माहोबा आणि एक काहीतरी होतं, त्याचं नाव तर आठवत नाही, असे तीन होते. आणि ते तीनही स सेनापती हे शेतकऱ्याची खूप चिंता करायचे आणि त्याचे ते चिंता करायचे. आणि त्यावेळेस बळीराजाचे म्हणजे एवढं सुंदर राज्य होते की त्या राज्याची आता आम्ही प्रत्येकजण वाट पाहत आहोत, पण या काळामध्ये बळीचे राज्य कधी येत नाही. फक्त हे कागदोपत्री आणि नेते लोक म्हणतात की बळीचे राज्य येणार, पण हे बळीचे राज्य कधी येत नाही. आम्ही शेतकरी नेहमी बळीच्या राज्यासाठी वाट पाहत आहोत.